हे का
काय आलं?
का कोणी वाजलं आरू?
मी नाही ओतलं, हिने ओतलं.
काय येडबीड लागलंय का? झोपलेलं तुम्हाला बघत नाही का?
हे मी कशाला ओततोय पाणी? हे खोटं बोलू नको. कुणी ओतलंय पाणी? हा खोटं बोलती काय?
ती खोटं बोलतच नाही, तुम्ही बोलत असणार पाणी.
ए ती खोटं बोलती रे, तुझे खोटं शिकायला बोलायला शिकली. मी पा मी प्याला कशाला घेऊन बसतोय? मी इथं व्हिडिओ काढतोय, व्हिडिओमध्ये तुला दाखवतो. पण
आरू कोणी ओतलं?
त्यांनी ओतलंय, तिने तिने ओतलंय, तिने ओतलंय. तिला मार, तिला मार.
तुला कोणी सांगितलं माझ्या तोंडावर पाणी वाटायला? त्यानं ओतलं ना? पण तुला तुला ही पेला कोणी आणायला लावला?
नाही तिला विचार. ए रे तुझ रे <laughs> बघितलं का, त्याने आणला म्हणती. तर नमस्कार मित्रांनो, आरुच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर मी एवढं म्हणजे बारीक आवाजात का बोलतोय, तर त्याच्या मागे एक रिझन आहे लय मोठं. तर मित्रांनो, आता आम्ही एक प्रँक करणार आहे रितूसोबत. बघू शकता इकडे रितू झोपली. ही बघा, मम्मी काय करते? हां झोपली. सांग इकडे मम्मी काय करते? तर मित्रांनो, रितू झोपली आहे बरं का. तर आपल्याला काय करायचं माहिती आहे? आरूने इकडे प्याला ठेवलं आहे पाण्याचा. हे बघू शकता इकडे, इथे प्याला ठेवलं आहे पाण्याचा. आता ही जेवण करून आरू बसली, पण तिने पाण्याचा प्याला तिथे ठेवलं आहे. मग आता मी आरूला तिथे बसवणार आहे. अजून रितू या तोंडावर पाणी ओतणार आहे डायरेक्ट. आरू मम्मीच्या तोंडावर पाणी ओतायचं, ओतायचं तिकडे बस. त्यांना मग ओतो का मामा पाणी मम्मीच्या तोंडावर? म्हण की उठल ती मम्मी, उठल मम्मी उठल. जा, काय करते तिथं जाऊन बस. पहिल्यांदा आपण बघू झोपली आहे का नाही. जा. आरू आरू आरू, बस तिथं, बस तिथं खाली. आरू जा तिथला प्याला घे. ये इकडे चल, ये खाली बस, खाली बस, खाली खाली बस, खाली बस. पाणी होतं मम्मीच्या तोंडावर, पाणी होतं. काय होत की तोंडावर पाणी? काय करते मम्मी? वरडल नाही वरडत, होत पाणी होत की. भीती वाटतीये कोणाची? मम्मीची.
हे का
काय आलं?
का कोणी वाजलं आरू?
मी नाही ओतलं, हिने ओतलं.
काय येडबीड लागलंय का? झोपलेलं तुम्हाला बघत नाही का?
हे मी कशाला ओततोय पाणी? हे खोटं बोलू नको. कुणी ओतलंय पाणी? हा खोटं बोलती काय?
ती खोटं बोलतच नाही, तुम्ही वतला असणार पाणी.
ए ती खोटं बोलती रे, तुझे खोटं शिकायला बोलायला शिकली. मी पा मी प्याला कशाला घेऊन बसतोय? मी इथं व्हिडिओ काढतोय, व्हिडिओमध्ये तुला दाखवतो. पण
आरू कोणी वतलं?
त्यांनी ओतलंय, तिने तिने ओतलंय तिने.
तू वतलं? खरोखर सांगायचं. पण तुम्हाला एवढं कळत नाही का?
अगं पण तिने पाणी ओतलंय रे तू, माझा काय विषय?
पण मी झो- पण मी झोपले एवढं कळत नाही का तुम्हाला?
मी तुला व्हिडिओमध्ये दाखवतो. तू झोपली मग मी आता मी त्याला काय विषय?
तोंडावर पाणी वतणं चालतंय, तुम्ही लोक झोपा की मग आता.
अगं पण तिने पाणी ओतलंय.
पाणी असं वतायचं असतंय का?
अय हे खोटा रे, खरं खरं सांग कुणी पाणी ओतलं? अय खोटं बोलू नको, मारीन मी तुला. खरं खरं सांग कुणी पाणी ओतलं?
मम्मा मम्मा खरं खरं सांग, कोणी ओतलं बाबू? ती खरं बोलती.
अय इकडे बघ, इकडं कुणी ओतलं पाणी?
वरडून काय बोलताय तिला? तिला खरं किती वरडून बोललं तरी ती खरंच बोलणार आहे.
तू तू खरं खरं सांग, खोटं बोलू नको. खोटं बोलायचं नाही. अय अय खोटार दे, तुझ्या एवढं खोटार कोण रे? तू खरं चौक तिथनं काय केलं माहिती? तिने गाला सुचललं.
तिनं नसून तुम्ही करायला लावला.
हा ग रिअलमध्ये अगं माझ्या माझ्याही मनीना ध्यानी होतं. ही काय करायला लागली माहिती आहे?
हा
तिथनं गाला सुचलायला लागली, <laughs> म्हटली मम्मीच्या अंगावर पाणी होती. मग मी म्हणलं तेवढाच व्हिडिओ काढू म्हणलं.
होय आरू,
व्हिडिओमध्ये बघ तू वाटलंच तर, व्हिडिओमध्ये बघ.
हो आरू, तू असं म्हंटली मम्मीच्या तोंडावर पाणी वतते म्हणून असं म्हंटली तू? ती म्हंटल ना तुला? काय म्हंटल?
नाही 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 मी तसं नाहीच म्हणलं.
ती खरं बोललाय, खरं बोलला.
मी नाही काय काय म्हणलो काय म्हणलो मी?
काय बोलला बाबा?
जोरात जोरात बोलून दाखव जरा, जोरात बोलून दाखव की कळू दे लोकांना.
त्यांनी बोला मम्मीच्या तोंडावर पाणी वतू.
पण तिच्या तोंडात नाही ऐकायचंय मला, जोरात बोलायला लाव तिला.
हा आरू काय म्हंटल पप्पा तुला? तुला काय करायला लावलं?
इकडे इकडे बघू ना, इकडे बोल. अय मुके इकडे बघ तू, खोटं तू किती खोटं बोलती ग, इकडे बघ बरं तू.
मुकी नाही, ती खरं बोलती सगळं. माझं बाळ चांगलं खरं बोलते की.
रितू नाही खरंच मी नाही ओतलं, हिनी ओतलंय.
खोटं बोल.
तिला मार, तिला मार.
तुला कोणी सांगितलं माझ्या तोंडावर पाणी वतायला? त्यानं वतलं ना? पण तुला तुला ही पेला कोणी आणायला लावला?
नाही तिला विचार. ए रितू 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 <laughs> बघितलं का त्याने आणला म्हणती, कसलं खोटं बोलते.
तुम्हीच आणला असून.
तुला मी व्हिडिओ मध्ये दाखवतो, व्हिडिओ मध्ये फक्त मी.
माझ्या तोंडावर पाणी वतायला कोणी लावलं तुला? त्यानं वतलं ना? तू नाही वतलं ना? गुड गर्ल आहे माझ्या माझं मला असं
अय खोटं बोलू नको. कुणी ओतलं पाणी मम्मीच्या तोंडावर? अहो तिथलं प्याला कुणी आणला? प्याला कुणी आणला का तिथनं? हा बघितलं का तू आणला म्हणते खोट.
खोटं बोलती. कोणी आणलं? त्यानं आणला. त्याला पण मार.
रितू ती लय खोटं बोलायला शिकली अगं.
तुम्ही खोटं बोलताय आणि तुम्ही मला अजिबात पटलेलं नाही. झोपलेल्या माणसाला तुम्ही उठवलाय.
तू झोपली होती वय? मग मी तोंडावर पाणी आणून ओतलं आणि तू इथं बसली काय? हाय ना? कसलं खोटं बोलायला शिकले रे तू, तुझ्यासारखं खोटं बोलायला शिकली.
माझ्यासारखं नाही, तुमच्यासारखं खोटं बोलायला शिकली. तुम्हाला खरं बघवत नाही झोपलेलं.
आरू
पण तिनं वतत असेल तर तुम्ही काय करत असता तोवर?
तोंडावर पाणी ओत, पाणी ओत. काय करते मम्मी?
खोटं बोलताय काय?
अय मी नाही खोटं बोलत, तू खोटं बोलती.
काय म्हणलं तुला आता? काय म्हंटल तुला पप्पा? मम्मीच्या तोंडावर पाणी वतायचं बघितलं का?
ए खोटं बोल नको, खोटं बोलती तू.
ती खोटारडे.
अय तू खोटं बोलती, खोटारडे. ए खोटं बोलू नको. बघितलं हे आज करते, खोटं बोलती रे तू.
खोटं नाही बोलत ती, तुम्ही खोटं बोलता.
<coughs> बघितलं बघ कसं खोटं बोलून बुद्धू बुद्धू म्हणते वरनं मला.
आरू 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 तसं करू नये हा बाळा, झोपलेलं असतात ना, तोंडावर पाणी वतू नये हा.
पिलू तिथनं गालास कुणी आणला गं उचलून? प्याला कुणी?
तिनं ना काय म्हंटल तुला पप्पा?
नाही नाही तिला विचारी पाणी कुणी ओतलं विचारी तोंडावर.
तुला म्हंटल ना?
अरे तू तिला विचारी काय काय म्हणली
काय म्हंटली कळते का? हा ती म्हंटली आपण मम्मीच्या तोंडावर पाणी ओतू हा, असं म्हंटल ना?
तिला विचारी प्याला कुणी आणला, प्याला कुणी आणला विचार की.
बरं ही प्याला कोणी आणला?
अरे तू तुला आता दाखवू खरं खोटं काय ती दाखवू तुला, विचार बरं तिला.
हा हा माझ्या जर तोंडावर कोणी पाणी ओतलेलं असेल, मी बादली भरून पाणी ओतणार त्याच्या तोंडावर.
बघितला का? हो बघितलं का?
त्याच्यावर टाकू ना पाणी?
भांडण लावती रे तू आपल्यात आत्ताच.
नाही लावत, गुडगल येते है ना.
तिला विचार की प्याला कुणी आणला ती विचार की फक्त.
बरं प्याला प्याला कोणी पण आणू द्या, पाणी कोणी ओतलं?
अगं तिला खोटं बोलते, प्याला तिनेच आणलाय, अहो पाणी पण तिनेच ओतलंय. मला मला काय म्हणली माहिती आहे? आप अय भूत नाही खो तुला सांगू रे तू काय म्हणली माहिती आहे?
बुध आहे आता पण
पप्पा मम्मीच्या अंगावर पाणी होतं. मी हे असलं काय केलं पण होतं, हे मोबाईलमध्ये व्हिडिओ व्हिडिओ बघते का तसलं?
तुम्ही खोटं बोलताय सबशेल, तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही बोलायला लावलाच ना हे.
रे तू खरं थांब थांब नाही सपशेल मी खोटं. आरो मला तसं कोण म्हणलं ग मम्मीच्या अंगावर पाणी होतं असं कोण म्हणलं? हो बाई लावा असं म्हणली होती मला.
कोण? तुम्ही असं बोलला तर ती खरं एवढं एवढं परफेक्ट बोलणारच नाही. काय बघ बोललं झालं.
आता किती कसली ग कसली पलटोय ऋतू ऋतू खरंच अगं.
माझे गुडगले.
तर मित्रांनो कमेंट करून तुम्हीच सांगा कोणी पाणी ओतलंय तोंडावर.
कुणी ओतलं बापरे?
अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील प्रँकचे तर ह्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि एकदम धमालमध्ये एकदम आरूचे व्हिडिओ येणार आहे ती. हां, कसं वाटलं पाणी ओतल्यावर तोंडावर?
तुमच्या तोंडावर वतते की पाणी.
आता खरं खरं सांगतो मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे <laughs> मी पाणी ओतलं होतं तोंडावर, पण प्याला हिने आणला होता.
वतू का आता मी तुमच्या तोंडावर?
पण नाही, मी खरं कबूल केलं, पण प्याला तिने आणलेला, तिला पण कबूल आलेलो.
अरे प्यायला तू आणला होता ना?
तर बघितला मित्रांनो, आरू किती खोटं बोलते. तर बघितलं.
हा, वतताय तोंडावर पाणी.
अय, तर मित्रांनो, लवकरात लवकर जर आरूच्या चॅनल सबस्क्राईब करा. आरू म्हण का आमच्या व्हिडिओला लाईक करा म्हण की म्हणतस चला. तर मित्रांनो, ते आता मूळ म्हण नाही. आरू असं म्हण, आरू ए आरू आरू चॅनलला. तर मित्रांनो, आरूच्या तर्फे मीच म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा. अजून व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अजून कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ लवकरच बनवू तुमच्यासाठी. Tata, bye bye.